नर्मदे हर. हे बघा, आता आहे ना सकाळी आहे ना आता इथून निघालेलो आहे. तर आता आहे ना एक चाय प्रसादी घेऊन आहे ना आम्ही इथून जाणार आहे. हे बघा, हे <clears throat> जिथे थांबलेलो तिथे आणि नीलकंठेश्वरला जाणार आहे. नीलकंठेश्वर जाता जाता नीलकंठेश्वर हे ना दिवसात बघण्याचं एक आहे ना भाग्य आहे. आणि आज पूर्ण धुकं असल्यामुळे आहे ना तर दिसायला थोडं तकलीफ होते.
या ठिकाणी अशा प्रकारचं वातावरण आहे.
हां हां पूर्ण हो
हे संपूर्ण धुकं आहे अजूनही.
धुकं आहे,
आणि आपण आता या ठिकाणी चाय प्रसादी घेऊन मार्गस्थ होणार आहोत.
पूर्ण धुकं आहे.
रामकृष्ण हरी नर्मदे.
चाय प्रसादी घेऊन निघणारे, पूर्ण धुकं आहे बघा. निघालो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, आता आहे ना आम्ही आहे ना श्रीवन कांचन या आश्रमातून निघालो आहे. ही जी आहे ही गोशाळा आहे, ही गोशाळा आहे. आणि आता आम्ही इथून निघालो आहे. हा आश्रम था, या आश्रमातून निघालो आहे. एक आश्रमाचे ना एक परिक्रमावासींसाठी एवढी जबरदस्त सेवा केली जाते. आश्रम लोक हे बघा, इकडून निघून आम्ही आहे ना श्री कांचनवन आश्रम हा आहे ना. हे बघा, आता आम्ही जाणार आहे नीलकंठेश्वर, नीलकंठेश्वरला जाणार आहे, नीलकंठेश्वरला जाणार आहे. बघा, ह्या रोडने आलो होतो तर आम्ही नीलकंठेश्वरला जाणार, नीलकंठेश्वरला. पण एवढी आश्रमात आहे ना एवढी परिक्रमावासींची सेवा केली जाते. आता एक आम्ही आहे ना चाय प्रसादी आणि नाश्ता प्रसादी एक घेतली आणि एक आम्हाला आहे ना एक याच्या स्वरूपामध्ये त्यांनी आहे ना एक आम्हाला पैसे पण दिले. आणि हे एक परिक्रमावासी सर्व जितने परिक्रमावासी त्यांच्यासाठी ही सेवा केली जाते इथे. आणि आम्ही ह्या तटामार्गे चालत असतो आणि तटामार्गे चालत असताना काही प्रॉब्लेम येत नाही. बघा, आम्ही आहे ना तिकडे आहे ना हनुमंतेश्वरला गेलो होतो, हनुमंतेश्वरवरून आलो आहे आणि इथं संध्याकाळी थांबलो होतो. तर आता आम्हाला इथं नीलकंठेश्वरला जायचं आहे ह्या मार्गे. हा मार्ग नीलकंठेश्वरचा आहे. एक एक किलोमीटर अंतरावरून इथून आहे नीलकंठेश्वर आहे, नीलकंठेश्वर धाम आहे, एक नंबर आहे एक. आणि <clears throat> हे जे आहे ना आता ज्या आपण आहे ना रामेश्वर, रामेश्वरपासून निघल्यापासून आहे ना ही एक प्रत्येक गाव हे आहे ना तीर्थ आहे, प्रत्येक गाव तीर्थ आहे. तीर्थ असल्यामुळं ह्या गावामध्ये आहे ना प्रत्येक गाव इथं पहिलं हजारो सालपूर्वी जंगल होतं, पूर्ण जंगल. आणि मैया ह्या आहे ना जंगलातून वाहत असताना ह्या मैयाच्या किनारे मैयाच्या किनारे येऊन देवांनी सुद्धा तपस्या केलेली आहे.
देवांनी सुद्धा तपस्या केलेली आहे. आता जे हनुमंतेश्वर होतं, हनुमानांनी तिथे येऊन तपस्या केलेली आहे. तपस्या केल्याच्या नंतर कारण त्यांना जे ही तपस्या आहे ना, ही करायला लावली होती, हे फक्त भगवान शंकरांनी त्यांना तपस्या कर, ही तपस्या इथे येऊन केली होती त्यांना. कारण त्यांचे जे आपले हे नंदी महाराज आतमध्ये जाऊन देत नव्हते, त्याच्यामुळं त्यांनी ते सीतेला आणण्यासाठी लंकेत जाळपोळ केली होती ना, त्यावेळेस त्यांचा जो यांचा मुलगा रावणाचा मुलगा छोटा मुलगा वारला होता ना, छोटा मुलगा हे झाल्यामुळं त्यांनी ते एक ब्राह्मणाला मारलं, त्यांच्याकडून घोर पाप झालं होतं. पाप झाल्याच्यानंतर त्यांनी ही <clears throat> इथे येऊन तपस्या केली होती, हजारो सालपूर्वी तपस्या केली होती. त्यामुळे मग नर्मदा ही परिक्रमा केल्याच्या नंतरच आपल्याला सर्व तीर्थ सर्व काय काय आणि एक देवांच्या याच्यात देवा जर आपल्याला जर आपल्याला जर देवांचं काही समजलं समजत असेल समजत असेल तर काही लोक बोलतात बाबा काय एवढे लांब लांब चालतात, लांब लांब हे कर, हे चुकीचं आहे सगळ्यात. त्याच्यामुळं काही नाही. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. तर इथे एक रस्ता इकडं फुटला आहे, एक रस्ता इकडं फुटला आहे, एक रस्ता इकडं फुटला आहे. बघा हे असे रस्ते फुटलेत. पण शक्यतो इथे एक यारो नाही, काय नाही काय नाही, सकाळी सकाळी विचारायचं कोणाला, तसं एक अंदाज सरळ जावा. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. पण सरळ आल्याच्या नंतर आपल्याला लेफ्ट मारायचा. लेफ्ट मारला का आपल्याला एक पक्का रस्ता लागेल. पक्का रस्ता लागला का थोडं पुढं यायचं, एक वीस तीस चाळीस फूट, आणि आपण लगेच पगदंडी छोटी, आणि समोरच तुम्हाला एक मंदिर दिसतंय, नीलकंठेश्वर. भरपूर मोठं मंदिर आहे. त्याचं गेट आणि हे या बाजूला पण आहे आणि त्या बाजूला पण असन, मोठे मोठे गेट असतात, त्याच्यामुळं कुठून गेट आहे याचीच काय अजून कल्पना नाही आहे. नर्मदे हर नर्मदे हर.